मुस्लिमांच्या धार्मिक भावना भडकवणारी पोस्ट सोशल मिडियावर ठेवल्या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात हिंदू तरुणाविरोधात गुन्हा दाखल. मुस्लिम धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या अल्लाह आणि कुराणबद्दल असभ्य आणि घाणेरड्या भाषेतील मजकूर सोशल मिडियावर टाकल्याप्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात हिंदू तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर महाडिक राहणार करंजखोल असे या तरुणाचं नाव आहे. त्याने मुस्लिम धर्मियांच्या भावना धार्मिक दुखावतील असा मजकूर सोशल मिडियावर टाकला. यानंतर काही काळ महाड शहरात वातावरण तंग झालं होतं. मोठ्या प्रमाणात मुस्लिमांनी महाड शहर पोलीस ठाणा परिसरात गर्दी केली होती. पोलिसांनी घडल्या प्रकरणाची योग्य दखल घेत गुन्हा दाखल केल्यानंतर परिस्थिती निवळली असून संबंधित आरोपी तरुणावर कठोर कारवाई करा अशी मागणी केली जाते.
असो आहे की नाही, आपण आपलं तारतम्य आणि आपला शांतपणा सोडायला पाहिजे का? हा, आणि मागच्या दोन वर्षांपासून तुमच्याशी जो बोलतो आहे त्या प्राण्याला तुम्ही जवळ न ओळखता. आतापर्यंत कोणाला सोडलाय मी म्हणून त्याला सोडणार आहे. चला मंडळी, धन्यवाद तुम्ही आला. टाळ्या वाजवताय तसेच पाय वाजवत निघा. चला टाळ्या मी वाजवतो. चला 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 टाळ्या वाजवा. धार्मिक भावना दुखावल्याच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. पण एका माणसाच्या.